नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर मी मस्त मस्त. तर आमची आई आज मिरचीचा ठेचा बनवणार आहे, तुमच्यासोबत एक रेसिपी करणार आहे,
शेअर करणार आहे रेसिपी.
शेअर करणार आहे. आणि या मिरचीचा ठेचा बनवणार आहे आमची आई. का मिरचीचा ठेचा म्हटल्यावर तिखट पण लागतं आणि तोंडामध्ये पाणी पण येतं.
हो की नाही? मग तू खाणार आहेस ना मिरचीचा ठेसा?
ठीक आहे.
बघा, नक्की खाणार ना
हा,
तिखट लागल्यावर?
मी पाणी पितो.
पण ती मिरची तिखटच नाहीये, आपण कमी तिखटाचं करणार आहे.
कमी तिखटाचं का?
हो, कमी तिखट मिरची ती. दाखव बरं, कुठली मिरची दाखव. अरे बापरे.
ही
चला तर मग आता आपण मिरचीचा ठेसा करूया.
मी आताच तर तुला दाखवलेली होती ना मिरची.
हो, मग चला आता आपण करू. हा, चला.
चला, ते बघा, तर ही आहे ही मिरची आणि हे आई ठेचा बनवणार आहे. इथे तर ताटामध्ये खूप साऱ्या मिरच्या होत्या.
अरे कुठे गेलं ताट? ताट गायब झालं का?
कुठे गेलं ताट? कुठे?
बरं ठीक आहे, चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हो की नाही सर्वज्ञा?
ठीक आहे.
तर सर्वज्ञांनी सांगितल्याप्रमाणे इथे आपण सहा ते सात काय घेतलं?
मिरच्या,
एक गड्डा,
लसूण,
एक चमचा
मीठ,
कसलं मीठ? मोठं मीठ, एक चमचा जिरे आणि ओके.
मोठं मीठ, जिरे, कोथिंबीर.
तर आता आपण ठेसा बनवायला सुरुवात करूया. हो की नाही सर्वज्ञा?
ठीक आहे.
बनवायचा ठेसा?
हा,
चला. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांची देठ काढून घ्यायची.
तर सगळ्यात आधी तवाला गरम होऊन द्या,
तव्यावर थोडंसं
तेल टाकायचं,
मग ते तेल असं सगळीकडे
मग ते तेल आणि सगळीकडे मिक्स होऊन जातं.
पसरवायचं आणि मग हिरव्या मिरच्या तव्यावर मस्तपैकी काय करायचा, तळून घ्यायच्या.
टाकायचे, तळून घ्यायचे.
हम्म.
आणि लसूण तर घेतलेला आहे एक.
लसूण लगेच नाही टाकायचा.
मग काय टाकायचं? मग काय टाकायचं आई?
हम्म
मग काय टाकायचं?
लगेच नाही लसूण टाकायचा बाळा,
लगेच नाही टाकायचं तर मग काय टाकायचं? आहे का नाही?
टाक लसूण त्याच्यामध्ये. आता कोथिंबीर नाही टाकायचं बाबा,
कोथिंबीर पण नको का?
आहा हा, किती छान स्मेल येत आहे आई.
येतोय ना?
हा व्हिडिओ काढायचा का?
व्हिडिओ चालूच आहे.
आई किती छान स्मेल येते याची. वाव, किती छान स्मेल येत आहे. तुला मी एक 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 सर्व करून घेतो या चिऱ्यांना.
तर सगळ्यात अगोदर तवा गॅसवरून खाली उतरवून घ्या आणि असा छोटासा एक पेला किंवा फुलपात्र घ्यावं आणि त्याने काय करायचं, असं आपण त्या तव्यावर जे काही मिश्रण आहे ना ते असं बारीकसर असं वाटून घ्यायचं. मी तर अशाच पद्धतीने करते, पण जर तुम्हाला असे ही पद्धत नसेल आवडत तर मग तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. पण जर अशा पद्धतीने वाटून घेतला ना ठेचा तर एकदम मस्त आणि एकदम टेस्टी असा लागतो.
तर आता आमच्या आईनी ग्लासला क्लीन करून टाक.
तर या पेल्याला लागलेला सर्व ठेचा हा व्यवस्थित असा काढून घ्यावा.
ढणटण. तर हा आहे आमच्या आईच्या हाताने बनलेला मिरचीचा ठे ठेसा. तर तुम्ही पण या रेसिपीला नक्की ट्राय करून बघा. तुम्ही ह्याला चपाती नाही तर किंवा भाकरीने पक्का खाऊ शकता. Okay, thank you, bye. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.